हाय मित्रांनो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर हे बघा, आमचं बिर्याणी मस्तपैकी थर बिर्याणी बनवलेला आहे मी. आणि दीदीला म्हणलं ताटात वाढून घे, आपण बिर्याणी कशी झाली दाखवू. तर घेतली ती आणि पहिलं तिला खायचीच घाई लागली बघा ना. तिला म्हणलं काय एवढी घाई करते, तुझ्यासाठीच एवढं बनवले, खा पण नंतर जरा दाखव तरी. <laughs> तर लेकरू खाते जाऊ द्या. तर खात खात दाखवत होती आणि त्याच्यावर आमचं एक रील पण बनवलं होतं मी, त्याच्यामुळं ते रील बनवून झाल्यावर एक घास खाल्ला म्हणा तिने, अगोदर नव्हता खाल्ला. तर या तुम्ही पण बिर्याणी खायला, बघा किती सुंदर बिर्याणी झालेली आहे. आणि त्याच्या पूर्वी तयारी बघा किती केले मी बिर्याणीची, किती छान बिर्याणी झाली बघा मस्तपैकी. आणि चिकन जळालेलं तर चिकन खूप ला छान लागतं बरं का. तर या खायला हो का, एक घास तुम्हाला मी दाखवते या खायला म्हणून. पण जळालेलं जे चिकन असतं ना पातेल्याला लागलेलं, ते खूप आवडतं बरं का मला. तर चिकनची बिर्याणी करायची म्हणलं तर पहिलं चिकनला मॅग्नेट करायला ठेवावं लागतं आणि ते करायचं म्हणलं ना मला खूप कंटाळा येतं, कारण चिकन धुवायचं आणि त्याच्यात सगळे मसाले टाकायचं, कालवायचं म्हणलं की कुटाणाच वाटतो मला, पण ते केल्याशिवाय पण टेस्ट येत नाही. मग त्यासाठी मी काय केले, सगळे मसाले टाकले, लिंबू टाकले, मॅगी मसाला, धना पावडर, चिकन मसाला, सगळे जे असतात आपल्या घरातले अवेलेबल मसाला, सगळं सगळं टाकलं. आणि त्यांना म्हणलं फक्त त्याच्यात नाही का असं हात फिरवून द्या मला. आणि त्यात कांदा मसालाच नव्हता टाकला बरं का, नंतर टाकायला घेतले मी कांदा मसाला. ते कांदा मसाल्यात ना नाही का एक असं काहीतरी पडलं, मग मी म्हणलं हे काय पडलं बाबा नाही का, चेक केलं. आता ह्या व्हिडिओतच दिसेल तुम्हाला नाही का. तर कांदा कांद्याचं पापुद्राच होता माहिती आहे का. तर आणि आम्हाला वाटलं आमचूर आहे का काय आहे नाही का, असं नीट नी अगं आता पडलं बघा, ते नीट निरखून बघितलं तर काय नव्हतं, कांद्याचं टरफल होतं. चला जाऊ द्या, द्या सोडून म्हटलं. <laughs> पण नाही का जरा भीतीच वाटतं ना काय आहे काय नाही, म्हणून बघितलं चेक करून तर काय नव्हतं. तर दिलं फेकून ते. आणि त्याच्यानंतर काय केलं आम्ही, सगळं मॅग्नेट मस्त चिकन ठेवलं, चिकन वगैरे केलं. पण काही म्हणा ना, कधी पण ना चिकन म्हणजे नाही का कुकरमधली बिर्याणीपेक्षा ना थर बिर्याणीच लय भारी लागते बरं का. पण जरा कंटाळा आला तर कुकरमधली बिर्याणी आपलं करून खायचं, काय इलाज आहे शेवटी, पोटाला काहीतरी पोटाची टंकी तरी भरावंच लागते आहे का नाही, काहीतरी करून खावंच. चव याला जिभेला लागते, पोटाला चव बिव काय लागत नाही, टाकी भरल्याशी मतलब असते. आणि हे बघा कलेजी बोटी आणि थोडंसं चिकन त्याच्यात मिक्स केलं त्यांच्या डब्यापुरतं बरं का. मी डब्याला त्यांना दिलं चिकनचं सुक्कं चिकन करून, बिन तेलाचं बरं का, ते फक्त तेलातच म्हणजे ते खूप तेल नाही, थोडंसं मॅग्नेट केलेलं चिकन आणि कांदा टमाटा हे टाकून नाही का वाफवून वाफवून ताट झाकून झाकून नाही का लय भारी लय टेस्टी झालती बरं का.
तुम्ही पण करून बघा, म्हणजे हे खडे मसाले वगैरे टाकून मस्त झालते. आणि त्यांना अंडं तळून दिले मी नाश्त्यापुरतं. आणि हे बघा तांदूळ वगैरे सगळं नाही का शिजवून घेतले. त्याच्यानंतर मी कांदा टोमॅटो सगळं फ्राय वगैरे केले मस्तपैकी लाल लाल करून मस्त. त्याच्यानंतर भात बघा, भाताचं पाणी वगैरे गाळून घेतले. आणि त्याच्यानंतर हे चिकन काय करते मी एका पातेल्यात पहिलं शिजवून घेते थोडंसं एक पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर काय करते, सगळं तांदूळ आहे ना वरती टाकते, तूप टाकते, कलर टाकते. तूप म्हणजे तूप नाही चालत आमच्या घरात, त्यामुळं मी अमूल बटर टाकते आणि कलर वगैरे टाकते. त्याच्यानंतर पाऊण तास एक तास झाकण मारून ठेवून टाकते. तूप नाही चालत म्हणून अमूल बटर टाकलं आणि वरनं थोडंसं तेल टाकलं आणि एक म्हणजे पाऊण तासाच्या वर थोडंसं ठेवते.